नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणी, गणित भाग दोन समरूपता या प्रकरणामध्ये आपण आतापर्यंत एका महत्त्वाच्या मुद्द्यावरती अभ्यास केलेला आहे. तो महत्त्वाचा मुद्दा म्हणजे समरूपता म्हणजे काय. दिलेले दोन त्रिकोण हे परस्परांना समरूप असण्यासाठी पुरेशा अशा अटी ज्यांचा आपण विचार करून ते दोन त्रिकोण परस्परांना समरूप आहे किंवा नाही हे दाखवण्यासाठी त्रिकोण समरूपतेच्या कसोट्या यांचा देखील आपण अभ्यास केलेला आहे. दोन त्रिकोण जर आपण त्या दोन त्रिकोणांचा क्षेत्रफळांचा गुणोत्तरांचा विचार केला तर त्या दोन त्रिकोणांचा क्षेत्रफळाचे गुणोत्तर पाया आणि उंची यांच्या गुणो गुणाकाराच्या गुणोत्तरा एवढे असते. जर दिलेल्या दोन त्रिकोणांमध्ये पाया समान असेल तर त्या दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळाचे गुणोत्तर त्या दोन त्रिकोणांच्या उंचीच्या गुणोत्तरा एवढे असते. आणि जर त्या दोन त्रिकोणांची उंची समान असेल तर त्या दोघं त्रिकोणांच्या क्षेत्रफळाचे गुणोत्तर त्या दोन त्रिकोणांच्या पायांच्या गुणोत्तरा एवढे असते. आज आपण या प्रकरणामध्ये समरूप त्रिकोण या संकल्पनेच्या अजून एका महत्त्वाची जी संकल्पना आहे त्या महत्त्वाच्या संकल्पनेबद्दल विचार करणार आहोत, समरूप त्रिकोणाच्या क्षेत्रफळाविषयी. आता आपल्याला माहिती आहे की दोन त्रिकोण जर परस्परांना समरूप असतील तर पुरेशी अशी योग्य कसोटी आपण त्याद्वारे ते दोन त्रिकोण परस्परांना समरूप आहे किंवा नाही हे दाखवू शकतो. आज आपण त्या दोन समरूप त्रिकोणांच्या क्षेत्रफळाबद्दल बोलणार आहोत. म्हणजे दिलेले दोन त्रिकोण हे परस्परांना समरूप आहे तर त्या दोन त्रिकोणांचं क्षेत्रफळ किंवा त्यांचं क्षेत्रफळाचे गुणोत्तर याबद्दल आपल्याला विचार करायचा आहे. आणि ही संकल्पना समजून घेण्यासाठी आपण एका प्रमेयाचा अभ्यास करणार आहोत. म्हणजेच समरूप त्रिकोणांच्या क्षेत्रफळाविषयी जर समजा कधी आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर ते आपण समरूप त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचे प्रमेय या प्रमेयाद्वारे अभ्यास करणार आहोत. म्हणून आजचा मुद्दा आहे आपला समरूप त्रिकोणांच्या क्षेत्रफळाचे प्रमेय. समरूप त्रिकोणांच्या क्षेत्रफळाचे प्रमेय काय आहे हा प्रमेय? म्हणजे नेमकं या प्रमेयामध्ये आपल्याला काय दिलेलं आहे आणि आपल्याला काय साध्य करायचं आहे. आपल्याला माहिती आहे की समरूप त्रिकोणांच्या म्हणजे दोन त्रिकोण हे परस्परांना समरूप असतील, मग त्या दोन त्रिकोणांच्या त्या दोन समरूप त्रिकोणांच्या क्षेत्रफळाचे गुणोत्तर हे कशावरती अवलंबून असते हे आपल्याला या प्रमेयाद्वारे सिद्ध करायचं आहे. आणि म्हणून त्यासाठी प्रमेय आहे, जर दिलेले दोन त्रिकोण परस्परांना समरूप असतील तर त्या त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर त्यांच्या संगत बाजूंच्या वर्गाच्या गुणोत्तरा एवढे असते. म्हणजे जर समजा कधी आपल्याला दोन त्रिकोण दिले, ते दोघं त्रिकोण जर परस्परांना समरूप असतील तर त्या दोघं त्रिकोणांचा क्षेत्रफळाचे जे गुणोत्तर असेल ते क्षेत्रफळाचे गुणोत्तर त्या दोन त्रिकोणांच्या संगत बाजूंच्या वर्गाच्या गुणोत्तरा एवढे असते. म्हणजे आपल्याला सिद्ध करायचं आहे की जर आपल्याला दोन समरूप त्रिकोणांचं क्षेत्रफळाचे गुणोत्तर काढायचे असते तर ते गुणोत्तर काढण्यासाठी आपल्याला त्या दोघं त्रिकोणांच्या संगत बाजूंच्या वर्गाचे गुणोत्तर काढावे लागेल. परंतु त्या दोन त्रिकोणांचं समरूप त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर हे त्या दोन त्रिकोणांच्या संगत बाजूंच्या वर्गाच्या गुणोत्तरा एवढेच असते हे सिद्ध करण्यासाठी आपल्याला या प्रमेयाचा अभ्यास करायचा आहे. आता आपल्याला दिलेलं काय तर दोन समरूप त्रिकोण, म्हणजे आपल्याला दोन समरूप त्रिकोणांची आकृती काढावी लागणार आहे. बघा मी आकृती काढतोय.
आपल्याला दोन त्रिकोण दिले, हे दोघं त्रिकोण परस्परांना समरूप आहे. मग आपण यांना नाव देऊ, आपण यांना नाव देऊ डी एस पी. आपण पहिल्या त्रिकोणाला नाव दिले डी एस पी आणि आपण दुसऱ्या त्रिकोणाला नाव देणार आहोत सी बी आय. ठीक आहे, पहिल्या त्रिकोणाला नाव दिले आपण डी एस पी, दुसऱ्या त्रिकोणाला नाव दिले आपण सी बी आय. मग या त्रिकोणामध्ये हा कोन एस या कोन बी ला काय असेल, एकरूप असेल. हा कोन पी या कोन आय ला काय असेल, एकरूप असेल. ठीक आहे, मग जे आपल्याला या आकृतीमध्ये जे काही दिलेलं आहे ते आपण अगदी योग्य पद्धतीने लिहून घेणार आहोत. म्हणून पक्ष, मग जे आपल्याला आकृतीत दिलेलं आहे ते योग्य पद्धतीने. मग डी एस पी आणि सी बी आय हे त्रिकोण काय परस्परांना समरूप आहे.
त्रिकोण डी एस पी समरूप त्रिकोण सी बी I, म्हणजे डी एस पी हा सी बी I ला काय आहे? समरूप आहे. त्यानंतर बघा, डी या शिरोबिंदू पासून एस पी या बाजूवरती डी ए हा एक लंब काढलेला आहे आणि त्यानंतर सी बी I या त्रिकोणामध्ये सी या शिरोबिंदू पासून ई हा एक काय काढलेला आहे? लंब काढलेला आहे. त्रिकोण डी एस पी मध्ये रेख डी ए लंब बाजू एस पी. मग डी एस पी या त्रिकोणामध्ये डी ए रेख डी ए काय होईल? त्रिकोण डी एस पी ची उंची होईल. म्हणून रेख डी ए ही उंची तर रेख एस पी किंवा रेख एस पी न घेता बाजू एस पी हा पाय, म्हणजेच डी एस पी या त्रिकोणामध्ये डी ए ही उंची आणि एस पी हा काय झाला? पाय. त्याचप्रमाणे सी बी I या त्रिकोणामध्ये त्रिकोण सी बी I मध्ये रेख सीई लंब बाजू बी I, रेख सीई लंब बाजू बी I, म्हणून रेख सीई ही उंची तर बाजू बी I हा पाय, बाजू बी I हा काय होईल? पाय. आपल्याला काय साध्य करायचंय? आपल्याला साध्य करायचंय ए त्रिकोण डी एस पी छेद ए त्रिकोण सी बी I बरोबर डी एस वर्ग छेद सी बी वर्ग बरोबर एस पी वर्ग छेद बी आय वर्ग बरोबर डी पी वर्ग छेद सी आय वर्ग. म्हणजे दोघं त्रिकोण जर परस्परांना समरूप असतील तर त्या दोघं त्रिकोणाचं क्षेत्रफळाच्या वर्गाचं जे क्षेत्रफळाचे जे गुणोत्तर असेल ते त्या दोघं त्रिकोणाच्या ज्या संगत बाजू आहेत त्या संगत बाजूंच्या वर्गाच्या गुणोत्तरा एवढे असते. म्हणजे यापैकी कुठला तरी एक गुणोत्तर आपल्याला सिद्ध करायचा आहे. जर एक गुणोत्तर सिद्ध झाला तर उर्वरित दोघं गुणोत्तर हे आपोआप सिद्ध होतील. आपण सिद्धतेला सुरुवात करू. सिद्धता. आता आपल्याला सिद्धतेमध्ये सुरुवात करणार आहोत. तर सुरुवातीला आपण जो त्रिकोण त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचे गुणोत्तरांचा विचार केलेला आहे तो त्रिकोणाच्या क्षेत्रफळांच्या गुणोत्तरानुसार, त्रिकोणाच्या क्षेत्रफळाच्या गुणोत्तरानुसार त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचे गुणोत्तर या प्रकरणाच्या सुरुवातीला आपण जो अभ्यासला आहे तो बघा, पाया आणि उंची भिन्न आहे. या त्रिकोणाची ही उंची, या त्रिकोणाचा हा पाया, या त्रिकोणाची ही उंची, या त्रिकोणाचा हा पाया, म्हणजे दोघं त्रिकोणांची पाया आणि दोघं त्रिकोणांची उंची भिन्न आहे. मग जर दोघं त्रिकोणांची पाया आणि उंची भिन्न असेल तर त्या दोघं त्रिकोणांच्या क्षेत्रफळाचे गुणोत्तर पाया आणि उंची यांच्या गुणाकाराच्या गुणोत्तरा एवढे असते. म्हणून त्रिकोण क्षेत्रफळाच्या गुणोत्तरानुसार ए त्रिकोण डी एस पी छेद ए त्रिकोण सी बी आय बरोबर. बघा उंची काय डी ए गुणिले पाया एस पी छेद या त्रिकोणाची उंची काय सी ई गुणिले पाया बी आय, म्हणजे डी ए गुणिले एस पी छेद सी ई गुणिले बी आय.
आपण दोघं वेगवेगळ्या पद्धतीने लिहून लिहून घेऊ. म्हणून ए त्रिकोण डी एस पी छेद ए त्रिकोण सी बी आय बरोबर डी ए छेद सीई गुणिले एस पी छेद बी I, S P छेद बी आय. आपण याला समीकरण नंबर एक असं नाव देऊ. आपण काय लिहिले? हेच गुणोत्तर, परंतु दोघं गुणोत्तर काय केले आपण वेगवेगळे केले. म्हणजे या दोघं गुणोत्तरांना आपण वेगवेगळ्या पद्धतीने मांडले. आता आपण परत आकृतीकडे वळूया. आकृतीत आपल्याला अजून दोन त्रिकोण दिसत आहेत. बघा, डी एस ए हा पहिला त्रिकोण दिसतोय आणि सी बी ई हा दुसरा त्रिकोण दिसतोय. मग आता आपण या दोघं त्रिकोणांचा विचार करू. आता त्रिकोण डी एस ए आणि त्रिकोण सी बी ई मध्ये, डी एस ए आणि सी बी ई मध्ये या दोघं त्रिकोणांमध्ये बघा आता डी एस ए म्हणजे हा त्रिकोण आणि सी बी ई हा त्रिकोण. मग ए आणि ई, डी ए काय एस पी वरती लंब आहे, म्हणजे हा काटकोन तयार होतोय. त्याचप्रमाणे सीई पण बी आय वरती काय लंब आहे, म्हणजे हा पण काटकोन तयार होतोय. म्हणजे दोघं काटकोन नव्वद अंशाचे, म्हणजेच ते काय झालं परस्परांना एकरूप झाले. मग डी एस ए त्रिकोण सी बी ई मध्ये कोन ए एकरूप कोन ई, कोन ए एकरूप कोन ई, कारण काय तर प्रत्येकी नव्वद अंश, प्रत्येकी नव्वद अंश, दोघंच्या दोघं काय नव्वद अंशाचे कोन आहेत, म्हणून ते दोघं काय झाले परस्परांना एकरूप झाले. त्यानंतर डी एस ए या त्रिकोणामध्ये हा कोन एस सी बी ई या त्रिकोणामधल्या बी या कोनाशी काय एकरूप आहे. काय एकरूप आहे? कारण की दोघं त्रिकोण काय समरूप आहेत, म्हणजे आपल्याला ते पक्षामध्ये दिलंय. कोन एस एकरूप कोन बी, कारण काय तर पक्ष, म्हणून त्रिकोण डी एस ए समरूप त्रिकोण सी बी ई. कुठली कसोटी येणार?
कोको कोको कसोटीनुसार काय झाले? दोघं त्रिकोण परस्परांना समरूप झाले. आता दोघं त्रिकोण जर परस्परांना समरूप असते तर आपल्याला समरूप त्रिकोणांचं क्षेत्र बाजूंचे जे गुणोत्तर आहे ते बाजूंचे गुणोत्तर लिहून घेऊ आपण. म्हणून डी एस छेद सी बी बरोबर एस ए छेद बी बरोबर डी ए छेद सी, डी एस छेद सी बी बरोबर एस ए छेद बी बरोबर डी ए छेद सी. याला आपण समीकरण नंबर दोन नाव देऊ. परंतु आपल्याला काय माहिती आहे, डी एस पी हा सी बी आय ला काय समरूप, परंतु त्रिकोण डी एस पी समरूप त्रिकोण सी बी आय, म्हणून डी एस छेद सी बी बरोबर एस पी छेद बी आय बरोबर डी पी छेद सी आय. याला आपण समीकरण नंबर तीन नाव देऊ. ठीक आहे, बघा आता काय दिसतं आपल्याला, डी एस छेद सी बी, डी एस छेद सी बी, त्यानंतर एस ए छेद बी ई, एस पी छेद बी I, D A छेद सी ई, डी आय छेद सी आय. म्हणजे डी एस छेद एस बी हा गुणोत्तर या दोन गुणोत्तरांशी सामायिक आहे, त्याचप्रमाणे डी एस छेद सी बी हे गुणोत्तर या दोन गुणोत्तरांशी सुद्धा काय सामायिक आहे. म्हणजे याचा अर्थ हे सगळे गुणोत्तर काय झाले, एकमेकांशी समान झाले. म्हणून आपण लिहिणार आहोत, म्हणून समीकरण दोन आणि तीन वरून. मग समीकरण दोन आणि तीन वरून काय आपल्याला लक्षात येतंय? बघा समीकरण दोन मध्ये काय पाहिलंय आपण, डी एस छेद सी बी, एस ए छेद बी ई, डी ए छेद सी ई, त्यानंतर डी एस छेद सी बी, एस पी छेद बी I, D P छेद सी आय, हे गुणोत्तर काय झाले, समान झाले. ठीक आहे, मग समीकरण दोन आणि तीन वरून आता आपल्याला काय लक्षात येत आहे, समीकरण दोन आणि तीन वरून डी एस छेद सी बी बरोबर एस ए छेद बी ई बरोबर डी ए छेद सी ई बरोबर एस पी छेद बी आय बरोबर डी पी छेद सी आय. म्हणजे याचा समीकरण दोन आणि तीन, समीकरण दोन आणि तीन वरून आपल्याला हे गुणोत्तर मिळाले. काय गुणोत्तर मिळाले? तर डी एस छेद सी बी बरोबर एस ए छेद बी ई बरोबर डी ए छेद सी ई बरोबर एस पी छेद बी आय बरोबर डी पी छेद सी आय, हे गुणोत्तर आपल्याला मिळाले. आता आपण समीकरण एक चा विचार करू. बघा समीकरण एक मध्ये काय दिलंय? डी ए छेद सी गुणिले एस पी छेद बी आय, म्हणजेच डी ए छेद सी ई बरोबर एस पी छेद बी आय, म्हणून डी ए छेद सी बरोबर एस पी छेद बी आय. आपण समीकरण नंबर चार, याला आपण समीकरण नंबर चार असं नाव देऊ. बघा आता समीकरण चार आणि समीकरण एक, समीकरण एक मध्ये काय डी ए छेद सी ई गुणिले एस पी छेद बी आय आणि समीकरण चार मध्ये काय डी ए छेद सी ई बरोबर एस पी छेद बी आय, म्हणजे समीकरण चार मध्ये हे दोघं गुणोत्तर समान आहे हे आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे जर आपण समीकरण एक मध्ये कुठल्या तरी एका गुणोत्तराची किंमत दुसऱ्या गुणोत्तराच्या रूपात जर टाकण्याचा प्रयत्न केला तर समीकरण चार वरून आपल्याला ती किंमत टाकता येते. म्हणून समीकरण एक आणि चार वरून, समीकरण एक आणि चार वरून, मग समीकरण एक आणि चार वरून आपल्याला काय दिसतंय? ए त्रिकोण डी एस पी छेद ए त्रिकोण सी बी आय बरोबर. बघा डी ए छेद सी गुणिले एस पी छेद बी आय, मग एस डी ए छेद डी ए छेद सी ई ची किंमत काय? एस पी छेद बी आय, म्हणजेच एस पी छेद बी आय बरोबर परत तेच गुणिले एस पी छेद बी आय, म्हणजे एस पी छेद बी आय गुणिले एस पी छेद बी आय. बघा डी ए छेद सी ई या गुणोत्तराची किंमत काय टाकली आपण? एस पी छेद बी आय, आणि एस पी छेद बी आय हा जसाचा तसा राहू दिला. म्हणून ए त्रिकोण डी एस पी छेद ए त्रिकोण सी बी आय बरोबर एस पी गुणिले एस पी एस पी बरोबर छेद बी आय गुणिले बी I B I बरोबर.
बघा, एस पी वर्ग छेद बी आर वर्ग. म्हणजेच जर दिलेले दोन त्रिकोण समरूप असतील तर त्या दोन समरूप त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे जे गुणोत्तर असेल ते क्षेत्रफळाचे गुणोत्तर त्यांच्या संगत बाजूच्या वर्गाच्या गुणोत्तरा एवढे असते. म्हणजेच आपल्याला जर दोन समरूप त्रिकोणांचं क्षेत्रफळाचे गुणोत्तर जर काढायचं असेल आणि त्या दोन समरूप त्रिकोणांमध्ये जर आपल्याला दोन समरूप बाजूंची लांबी जर दिली असेल तर त्या लांबीवरून आपण कोणत्याही दोन समरूप त्रिकोणांचा क्षेत्रफळाचे गुणोत्तर अगदी सहजपणे काढू शकतो.